नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, मधुश्री प्रकाशन या प्रकाशन संस्थेचे संचालक, उत्तम लेखन आणि प्रकाशन अशा दोन्ही गोष्टींचा वारसा लाभलेले श्री Parag Raghunath Lonkar यांनी लिहिलेली कथा आज आपण ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे परीक्षा. गाडी चालवत असलो तरी डोक्यात विचारचक्र चालूच होतं. माझी पत्नी प्रिया सी एचा अभ्यास करते. माझे आईवडील गावी असतात. पुण्यात आम्ही दोघंच. त्यामुळे मी तिला अभ्यासाला पूर्ण वेळ देतो. पण सी एच्या परीक्षांसाठीचा अभ्यास म्हणजे दिवस रात्र अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास. पुन्हा पुढचे पुढचे अटेम्प्ट्स देताना आधीच केलेल्या अभ्यासाची तीच तीच उजळणी. एखाद्याला वेडच लागायचं या अतिअभ्यासानं. प्रियाचा आज इंटरमिजिएटचा दुसऱ्या ग्रुपचा पहिला paper. Priya C A foundation पहिल्याच प्रयत्नात क्लिअर झाली. इंटरमिजिएटचा पहिला ग्रुप क्लिअर व्हायला तिला तीन अटेम्प्ट लागले. आता दुसऱ्या ग्रुपचाही आज तिचा तिसरा अटेम्प्ट. मी प्रियाला परीक्षा केंद्रावर घेऊन चाललोय. सध्या तर तिला दिवसही गेलेले आहेत. त्यामुळे गाडीत नेहमीप्रमाणे पुढे न बसता मागे बसली ती. मी मनात तिच्याबद्दलच्या आलेल्या प्रेमभावनेनं मागे वळून पाहिलं. अरे, मागची सीट तर रिकामी आहे. फक्त मी नेहमी वापरतो ती सॅक सीटवर पडलेली आहे. मला धक्काच बसला. प्रिया कुठे गेली? वाटेत एके ठिकाणी झेरॉक्स काढायच्या होत्या, त्या ठिकाणी ती उतरली आणि मी तंद्रीत पुढे आलो की काय? मी डोक्याला हात लावला. या वयात असला प्रकार बरा नाही. डोकं दाखवून घ्यायला हवं एखाद्या चांगल्या डॉक्टरला. परीक्षेचं सेंटर हडपसरच्या एका शाळेत होतं. मी तिथपर्यंत पोहोचलोही होतो. मी गाडी पार्क केली. गाडीतून बाहेर आलो आणि प्रियाला फोन लावला. लावत राहिलो, पण फोन not reachable. Priya दुकानातून बाहेर पडल्यावर मला तिथे न बघून जाम वैतागले असणार. मला फोनही लावले असतीलच बहुतेक. पण तसं म्हटलं तर माझ्या फोनवर एकही मिसकॉल नाही आहे आणि आता तर तिचाच फोन आउट ऑफ रीच लागतोय. माझ्या मनावरचा ताण फारच वाढू लागला. प्रियानं परीक्षा केंद्रावर यायला रिक्षा पकडली असेल आणि रिक्षावाल्यानं तर कुठे भलतीकडेच नेलं नसेल. मी खरं तर आता घाबरलोच होतो. अजून परीक्षेस आलेले विद्यार्थी गेट बाहेरच थांबले होते. त्यांना अजून आत सोडले नव्हते. मी त्या गर्दीत प्रियाला शोधू लागलो. मी गाडी पार्क वगैरे करेपर्यंत ती रिक्षानं आले असेल कदाचित या विचारानं.
काही वेळानं गेट उघडलं तसे विद्यार्थी विद्यार्थिनी आत जाऊ लागले. दोन वाजले. परीक्षा सुरू झाल्याची घंटा वाजली तरी प्रियाचा पत्ता नाही. मी अडीचपर्यंत गेटपाशी थांबलो आणि शेवटी घराकडे परत यायला निघालो. मनात नको नको ते विचार येत होते. कदाचित माझ्या बावळटपणाने संतापून किंवा बराच वेळ रिक्षा न मिळाल्याने प्रिया घरी गेली असावी अशी मी मनाची समजूत करून घेतली. हडपसर ते पद्मावती हा माझा परतीचा प्रवास किती ताणात गेला ते मी शब्दात व्यक्त करू शकत नाहीये. कसाबसा मी आमच्या बिल्डिंगपाशी पोहोचलो. सोसायटीत गाडी पार्क केली आणि अंगात आणि मनात त्राण शिल्लक नसतानाही माझ्या फ्लॅटकडे धाव घेतली. आमच्या फ्लॅटच्या दरवाजाच्या अलीकडच्या खिडकीतून आमचे स्वयंपाकघर दिसते. गॅसच्या शेगडीसमोर प्रिया काहीतरी करत उभी दिसली. प्रियाला सुखरूप बघून मला एकदम हायसं वाटलं. अर्थात आता दार उघडताच तिची बोलणी खायला लागणार हे नक्की. मी आता चांगलाच सावरलो होतो. Attack is the best kind of defence हे माझं आवडतं तत्व मी वापरायचे ठरवले आणि दाराबाहेरची बेल वाजवली. प्रियानं याही अवस्थेत लगबगीनं दार उघडलं आणि मला समोर बघून ती काही बोलणार इतक्यात मीच तिच्यावर डाफरलो. फोन कुठं आहे तुझा? मगापासून इतके फोन लावतोय, सारखा not reachable लागतोय.
अहो, हँगच झाला आहे फोन. पॉवर बटन कितीदा तरी दाबून बघितलं, पण चालूच होत नाहीये. आता लगेच सर्व्हिस सेंटरमध्ये न्यावं लागेल. हल्ली फोन बंद म्हणजे फारच अस्वस्थ व्हायला होतं. अहो, पण तुम्ही आत्ता कसे घरी? परीक्षा तर पाच वाजेपर्यंत होती ना?
प्रिया काय म्हणतेय ते मला काही क्षण समजलंच नाही. जेव्हा समजलं तेव्हा मी मटकन खालीच बसलो. प्रिया, पाणी देतेस प्यायला? प्रिया पाणी आणायला आत गेली. मीही आता पूर्ण भानावर आलो होतो. प्रियाचा मोबाईल दुरुस्त करण्यापूर्वी माझं डोकं डॉक्टरला दाखवणं आता अगदीच आवश्यक होतं. उद्या सकाळीच. मी उठलो, माझ्या खोलीत गेलो आणि माझी ती सगळी सी एची पुस्तकं आणि वह्या कायमच्या माळ्यावर टाकून देण्यासाठी त्यांचं गाठोडं बांधायला घेतलं. कथा समाप्त. श्रोते हो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.